अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबाबत मोठा निर्णय, आता संपूर्ण राज्यभरात ऑनलाईन पद्धतीने प्रवेश. राज्यातील अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार गेली काही वर्षे पाच ठिकाणी राबवण्यात येणारी अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राज्यभरात केंद्रीय ऑनलाईन पद्धतीनेच राबवण्यात येणार आहे. असा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. प्रतिरूप मतमोजणीला स्थगिती, विधानसभा मतमोजणीवर हरकत घेतलेल्या आठ जिल्ह्यांतील अकरा मतदारसंघांचा समावेश. विधानसभा निवडणुकीत मतदान मोजणीवर हरकत घेतलेल्या मतदारसंघांमध्ये होणारी प्रतिरूप मतमोजणी आता स्थगित करण्यात आली आहे. या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहून कळविले आहे. सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकेनुसार आयोगाने हा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत केवळ मुंबई उपनगर जिल्ह्यातील एक मतदारसंघातच ही प्रतिरूप मोजणी झाली आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये अकरा मतदारसंघांमध्ये ही प्रतिरूप मतमोजणी अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन काही तासावर, विरोधी पक्षनेता अद्याप ठरेना. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू होतंय. तिन्ही पक्षांकडे कुणाकडेही अठ्ठावीस आमदार नाहीत. आता अधिवेशन सुरू व्हायला काही तासच उरले असताना विधानसभेला विरोधी पक्षनेता मिळतो की नाही, याकडे सर्वांचंच लक्ष. आरटीई ॲडमिशन प्रवेशासाठी दहा मार्चपर्यंत मुदतवाढ. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरटीई पंचवीस टक्के आरक्षित जागांसाठी राबविण्यात येत असलेल्या प्रवेश प्रक्रियेसाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस रोजी पहिली मुदतवाढ दिली. प्रवेशपात्र विद्यार्थ विद्यार्थ्यांचे आता एक ते दहा मार्च दरम्यान प्रवेश निश्चित करता येणार आहेत. शुक्रवारी सायंकाळपर्यंत सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसाठ विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले आहेत. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी आरटीई प्रवेश मुदतवाढीसंदर्भात परिपत्रक प्रसिद्ध केले.